बच्चू कडू आणि विखे पाटील समर्थकांमध्ये संघर्ष पेटल्याचं पाहायला मिळतंय, कारण की बच्चू कडूंना काळं फासणाऱ्या 2 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय. भाजपचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब सोनमाळी यांच्याकडून हे बक्षीस जाहीर केलं गेलेलं आहे. विखेंची गाडी फोडणाऱ्याला कडूंनी 1 लाखांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं आणि त्यामुळे बच्चू कडू आणि विखे पाटील समर्थकांमध्ये संघर्ष पेटताना पाहायला मिळतोय.
नाव राधाकृष्ण ठेवायचं आहे आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे कंसाची अवलाद हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतात, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला ऐकू, मी तर फोडणारच भेटला तर. पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
आंदोलनकर्त्यांचंही समाधान केलं, ओबीसीलाही कुठं धक्का लागणार नाही अशा पद्धतीने सुमध्य साधण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि बच्चू कडूला जे अपेक्षित होतं की या माध्यमातून राज्यामध्ये अशांतता माजेल, दंगा होईल, सरकार अडचणीत येईल, मुंबईत लोकांची गैरसोय होईल आणि मग याचा फायदा आपल्याला घेता येईल, मंत्रिपद न दिल्यानं सरकारवर नाराज आहेत. हेच बच्चू कडू गुवाहाटीला गेल्यानंतर याच सरकारच्या लोकांबरोबर गळ्यात गळे घालत होते, परंतु मंत्रिपद न दिल्यामुळे सरकार अडचणीत कसं आणता येईल, राज्यात अशांतता कशी लागेल, वाद भांडणं कशी वाढतील हा प्रयत्न त्यांचा होता. आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा गैरफायदा त्यांना घ्यायचा होता आणि ते क्रेडिट त्यांना घ्यायचं होतं. मात्र विखे पाटील साहेबांनी ते आंदोलन अतिशय कुशलतेने हाताळलं आणि ते मिटवलं. याचा राग बच्चू कडूंच्या मनात होता, त्याचा बदला घेण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करतायत.